Welcome to minivlog. आत्ता रात्री साडेआठ वाजलेले आहेत आणि इथं आम्ही पुलावर आलो होतो. हे पण आहेत माझ्यासोबत, पण अंधारामध्ये काही क्लिअर दिसत नाही. कॅनलला पाणी आले आणि बघा बेडकांची किती आवाज चालू आहे. पौर्णिमेचा मस्त असा चंद्र दिसतोय, दाखवते तुम्हाला. आणि किती आवाज आहे बघा बेडकांचा. आणि हे बघा पाणी वाहतंय, दिसत असेल तुम्हाला. बॅटरी जाते मी इथं. आणि हे बघा, हे लांबपर्यंत आहे. आणि तिकडं पौर्णिमेचा असा मस्त असा चंद्र उगवलेला आहे. कसं झालंय वातावरण. तसं तर व्हिडिओपेक्षा समोरून जास्त भारी दिसते बरं का. मोठाच्या मोठा दिसतोय चंद्र. पाणी वाहत. हे इथं बसलेत. किती कालवा चालू आहे.
तुझ्यानीच करतील कालवा.
होय, मी काय बेडके आहे काय?
हा.
बघा चंद्र पौर्णिमेचा. काय झालं उडून?
वटवागुळ.
होय.
हा.
मग कसा वाटला तुम्हाला आजचा आपला छोटासा मिनी व्लॉग? मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.